गणपती बाप्पा मोरया.
स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान देऊन हे स्वराज्य स्वातंत्र्य मिळवलेलं आहे आणि तुम्हाला या जनते.
नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वाईतील काही गणपतीचे देखावे, जिवंत देखावे तुम्हाला दाखवत आहे.
लोकशाहीचा उत्सव सजला, घोडे बाजार बघून थिजला, राजा आमचा पावसात भिजला आणि एक दिवसात कार्यक्रम वाजला. म्हणूनच म्हणतो, आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई.
वाईत बहुतेक ठिकाणी सामाजिक आणि ऐतिहासिक देखावे होते.
जंजिऱ्याच्या सिद्धीचा पुरता बिमोड करण्यासाठी आपली संपूर्ण पश्चिम किनारपट्टी इंग्रजांच्या ईस्ट इंडिया कंपनीसह पोर्तुगीज, डच आणि फ्रेंच व्यापाऱ्यांनी घेरली होती. जिथे तिथे त्यांनी वखारी उघडल्या होत्या. मुंबईचा तर इंग्रजांनी कब्जाच घेतला होता. युरोपातून किमती माल आणून इथे विकायचा. जाताना किनारपट्टीवरील गावातील गोर गरीब मजूर फरफटत गुलाम म्हणून तिकडे न्यायचे. नुसते न्यायचे नाही, तिकडे नेऊन ही माणसं विकायची. जिवंत माणसांची ही तस्करी पाहून तरण्या बाण कान्होजींच्या तळपायाची आग मस्तकाला गेली.
ए अरे सोड, ए माकडा.
मराठी रक्ताला लागलेली ही तुरीची कीड संपणार नाही. मावळ्यांनो, उपसा तलवारी. आज आडवे.
दादा, हा तर आयस आहे. गोंद्या आला रे.
चला, जागा घ्या.
गोंद्या आला रे.
निरोपही पोहोचवला. किल्ल्याच्या जवळपास पोहोचता पोहोचता साऱ्या सैनिकांचे हाल झाले. त्यांची अवस्था मरणासन्न होऊन बसली आणि अशा परिस्थितीत लढाई तर दूरच, पण चालणं सुद्धा मुश्किल झालं. सैन्य मरणासन्न अवस्थेत असतानाच शंकररायाच्या सैन्यानं मलिकच्या सैन्यातले सात हजार सैनिक कापून काढले. त्याला कळून चुकलं, आपण मराठ्यांच्या गनिमी काव्यात अडकलो आहोत. मलिकची पळता भुई थोडी झाली. मलिक मृत्युमुखी पडला. मराठ्यांच्या गनिमी काव्याची जगातली बहुतेक ही पहिलीच लढाई याच खेळा किल्ल्याच्या म्हणजे विशाळगडाच्या साक्षी. लहानपणाचा सल्ला देतो, ऐक. मुकाट्यानं आला हजरत समोर उभा राहा आणि तुझ्या या स्वराच्या परास मोठी जागीर तुला इनायत होईल.
अरे थू, टाचेखाली ठेवतो असल्या जहागिरी आम्ही. येवनाच्या पिकदानीत बिर्याणी कालून खायची हौस तुम्हाला असेल, आम्हाला नाही.
शिवाजी, तुझ्या या पाच पन्नास मावळ्यांची इथं चटणी होईल हे विसरू नकोस. कळलं आमासनी? महाराज, समध्यांचा लेखाजोखा झालाय. आता हाना ह्यांच्या टाळक्यात जगदंबेचं पात.
यांना असं हाणून ही दुर्दशा मिटत नाही सयाजी. इतिहासाबद्दलच्या आस्था आणि श्रद्धा अशा मारून मुटकून निर्माण होत नाहीत. अशी कुठली व्यवस्था इथं निर्माण होते की या तरुणांना बरबटून सोडते? या भक्कम चिऱ्यासारखी असणारी यांची छाती आज का घुसमटते? आई वाघजाई, या प्रश्नाचा वेध घेण्याची शक्ती आम्हाला दे.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.